जे काही आमच्यावर गुन्हे दाखल करायचे ते करा. आणि धोत्रे साहेब, तुम्हाला माझा एक दुसरा प्रश्न आहे रात्रीचा. तुम्ही रात्री दहा वाजता सदोतीस एक नुसार नोटीस काढली. चार दिवसापूर्वी मोर्चा झाला, शिरूर शहर बंद झालं, त्यावेळेला तुम्ही का नाही काढली? तेव्हा मोर्चा नव्हता का? तेव्हा दुकानं बंद नव्हते का? तेव्हा आम्ही लोकांनी सांगितलं का दुकानं चालू ठेवा? तुम्ही त्या नोटीस मध्ये कसं काय लिहिलं रात्रीच्या की ज्याला बंद करायचे ते त्याला करू द्या, नाही करणारे त्याच्यावरती जर तोडफोड केली तर त्या व्यक्तीकडून त्याची भरपाई केली जाईल. साहेब, असं चालतं का हो? चालतं का? आम्ही मरे, तुम्ही बोलू नका थांबा. आम्ही मरेपर्यंत, जीव जाईपर्यंत अन्न त्याग पाणी त्याग करून उपोषण आपल्या डिपार्टमेंटच्या दारात सगळी बावी गाव करू, बाईला पुरुष लेकरासह. ही मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि याच्यामध्ये मोका लागला पाहिजे. वन्यजीव अधिनियमाप्रमाणे तस्करीचाही गुन्हा लागला पाहिजे, अवैध वस्तू सापडल्या तो लागला पाहिजे, आर्मी ऍक्ट पंचवीस तीन पंचवीस चार याच्यापैकी एक लागला पाहिजे, कारण अवैध हत्यार पण.